मोडकं मुसळ उतरंडीला भारी असतं, असं काही समजायचं कारण नाही. आणि दोन मतावर आणि एक मतावर सुद्धा माणसं पडतेत. आमच्यापाशी 2-4 मतं तर आहेत ना, जास्त नसतील त्यांच्या दृष्टीनं. पण निवडणुकांचा तर खासदारांनी या निवडणुकीत काही लक्ष दिलं नाही. एखादी बैठक घेणं किंवा कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेणं, असं काहीही कार्यकर्त्याचं कुठलंही म्हणणं ऐकून न घेता ते तिकडेच बसले. ते आमच्या म्हणण्यावर 52 पैकी एकही जागा जर ह्या नगरपालिकेत जर देत नसेल जिल्हाध्यक्ष, तर आम्ही काय म्हणून काम करायचं? कार्यकर्ता कसा आमच्यापाशी राहायचा? कार्यकर्त्याची निवडणूक आहे म्हटलं ना मी. मग कार्यकर्त्याची निवडणूक असताना तुम्ही जर ह्या पद्धतीनं कार्यकर्त्याला नामोहरण करणार असलात तर मग त्या पक्षात जिथं आपल्याला.
नमस्कार, दिव्य लोकभूमीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे, नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. त्यामध्येच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा राजीनामा सुशीलाताई मोराळे यांनी दिलेला आहे. त्या समाजसेवक आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी कशासाठी राजीनामा दिला, काय कारण होतं, ते आपल्यासोबत आहेत. तुम्ही महासचिव पदाचा राजीनामा दिलाय, काय कारण होतं?
मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर बऱ्याच वर्ष मी 2-3 वर्ष मी खूप प्रयत्न केला जुळवून घेण्याचा, परंतु पक्षामध्ये हुकुमशाही पद्धतीनं काम केलं जातं, कुणाला विचारत नाहीत, मानहानी होते, ज्येष्ठांचा आदर करणं सुद्धा त्यांना जमत नाही, जे कोणी पक्ष चालवत आहेत त्यांचा ते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मी लोकसभेला पण उमेदवारी मागितली होती, मला दिली नाही. अचानक बजरंग सोनवणेंना उमेदवारी दिली, आम्ही त्यांचं काम केलं. नंतर विधानसभेला आष्टी पाटोदा शिरूरमधून उमेदवारी मागितली, अचानक त्यांनी महबूब शेखांना उमेदवारी दिली. ठीक आहे, ते बाबा निष्ठावंत आहेत, त्यांचे अनेक वर्षाचे काम केलेले आहेत म्हणून दिली असेल. आम्ही आपलं गपचूप बसलो त्यावेळेस, म्हणलं चला जाऊ द्या, नाही तर नाही दिली. आता नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे चांगल्या पद्धतीनं. आता कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे. आता कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये काही कार्यकर्ते आम्हाला म्हणत होते की बाबा आमची शिफारस करा. मी फक्त एक वार्डाची शिफारस केली होती, वार्ड नंबर 11 मध्ये राजेंद्र सानप यांच्या पत्नी मीराताई राजेंद्र सानप यांना मी उमेदवारी द्या अशा प्रकारची विनंती जिल्हा अध्यक्षांना केली होती. मी काही संदीप भैयाला बोलले नव्हते, पण मी जिल्हा अध्यक्षांना विनंती केली होती, कारण जिल्हा अध्यक्षाच्या हातात उमेदवारी असते ना, म्हणून मी बरोबर माझ्या ट्रॅकनं जिल्हा अध्यक्षाला विनंती केली. जिल्हा अध्यक्ष हो म्हणाले, देतो म्हणाले. त्यांनी त्यांना फोन केला, आमदाराच्या पीएचा राजेंद्र सानपला फोन केला की तुम्ही फॉर्म भरा आणि चिन्ह टाका घड्याळ, हे आपलं चिन्ह टाका तुतारी. आणि त्यांनी चिन्ह टाकलं, फॉर्म भरला. छाननीच्या दिवशी आता त्याला AB form जोडायचा तर त्यांनी दुसऱ्याच एका कार्यकर्त्याला जोडला आणि ह्याला काढून टाकलं, म्हणजे दिलाच नाही.
मग जर आमच्या म्हणण्यावर 52 पैकी एकही जागा जर ह्या नगरपालिकेत जर देत नसेल जिल्हा अध्यक्ष, तर आम्ही काय म्हणून काम करायचं? कार्यकर्ता कसा आमच्यापाशी राहायचा? कार्यकर्त्याची निवडणूक आहे म्हटलं ना मी. मग कार्यकर्त्याची निवडणूक असताना तुम्ही जर ह्या पद्धतीनं कार्यकर्त्याला नामोहरण करणार असलात तर मग त्या पक्षात जिथं आपल्याला प्रतिष्ठाच नाही, जिथं आपलं कुणी ऐकतच नाही, त्या पक्षात राहणं काय कामाचं? तुमचा पक्ष तुम्हाला लकलाभ, म्हणून राजीनामा दिला.
खासदार आहेत, आमदार आहेत, यांच्याशी काही चर्चा झाली होती किंवा पक्षश्रेष्ठींची तुम्ही काही चर्चा केली होती?
नाही, पक्षश्रेष्ठीशी चर्चा करायला वेळच नाही मिळाला. पक्षश्रेष्ठीशी काय चर्चा करायची? त्यांनी एबी फॉर्म जोडायला फक्त ठेवला होता, बाकी फॉर्म भरायला लावला होता. देतो म्हणाले, विश्वास ठेवला आम्ही. देत नाही म्हणले असते तर मी तक्रार केली असती ना वर, पण देतो म्हणल्यानंतर देतो म्हणून फसवलंय ना. देतो म्हणाले, माझी काय अडचण नाही म्हणाले जिल्हा अध्यक्ष. आणि म्हणून मग आम्हाला वाटलं की आहे आता उमेदवारी, म्हणून आम्ही काही कोणाला तक्रार केली नाही. राहिला प्रश्न खासदारांचा, तर खासदारांनी या निवडणुकीत काही लक्ष दिलं नाही. एखादी बैठक घेणं किंवा कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेणं, असं काहीही कार्यकर्त्याचं कुठलंही म्हणणं ऐकून न घेता ते तिकडेच बसले ते केजलाच, ते काय कुठं लक्ष द्यायला तयार नाहीत, काय नाही. त्यामुळं मला असं वाटतं की खासदारांनी सुद्धा खो दिलेला आहे आणि त्यांना पूर्ण अधिकार देऊन टाकलेले आहेत. द्यायनात का आमचं त्याच्याबद्दल बी अधिकार नाही, पण आम्ही बीड शहरात राहतो, तर आमच्यापाशी 5-10 हजार मतं आहेत इथं, नाही जास्त नसले तरी. आम्ही अनेक वर्षापासून इथं काम केलेले आहे, लोकांचे कामं केलेले आहेत, आम्ही जनतेचे कामं, निवडणुका लढलेलो आहेत आम्ही अनेक निवडणुका इथं. त्यामुळं आमच्याजवळ मतं होते, आम्ही काही असे बिना मताचे माणसं नाहीत. आणि जर या पद्धतीनं जर कोणी हिणकस वागणूक देणार असेल आणि मनमानी करणार असेल तर मग त्या पक्षात राहायचं कशाला? म्हणून आम्ही राजेंद्र सानप यांच्या पत्नीची उमेदवारी नाकारल्यामुळं मी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
तुमच्या राजीनाम्यामुळे पक्षाला धक्का असेल?
काय माहित आता, आपली एक आपण काय ते खूप मोठे आहेत बाबा, त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स आहे. आपण पण हे बघा, मोडकं मुसळ उतरंडीला भारी असतं, असं काही समजायचं कारण नाही. आणि 2 मतावर आणि 1 मतावर सुद्धा माणसं पडतेत. आमच्यापाशी 2-4 मतं तर आहेत ना, जास्त नसतील त्यांच्या दृष्टीनं. पण निवडणूक ही काय फार अशी म्हणजे फार फरकाची निवडणूक नाहीये, काट्याची लढत येणार आहे आणि ह्या काट्याच्या लढतीमध्ये माझी मतं ही निर्णायक असणार आहेत. राहिला प्रश्न ती मतं कुणाला द्यायची, कार्यकर्त्याची एक बैठक घेणार आहे मी आणि बैठक घेऊन कार्यकर्त्यांना विचारणार आहे बाबा आपण कुणाला मदत केली पाहिजे. आता आपण तर पक्ष सोडलेला आहे आणि कार्यकर्ते ज्याला म्हणतील त्याला, कार्यकर्त्याचं मनोगत शेवटी महत्वाचं आहे, त्यांची मर्जी आपल्याला सांभाळावी लागते. कार्यकर्ता आहे तर सुशीला मोराळे, कार्यकर्ताच नसेल तर सुशीला मोराळेला कोण विचारते? आणि त्याच्यामुळे मी ते निर्णय घेणार आहे, पण आज आता नाही, लगेच लगे आज बैठक बोलवली मी, आज बैठकीत काय निर्णय होतोय ते बघायचं कार्यकर्त्यांचा.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, यामध्ये तुम्ही कोणाला पाठिंबा देणार किंवा एखाद्या पक्षासोबत जाणार ह्याचा काही निर्णय घेतला तुम्ही?
नाही, आज घेणार आहे निर्णय मी. आज काय कुणाला पाठिंबा द्यायचा आहे ते निर्णय घेणार आहे मी. आज मीटिंग बोलवली मी दुपारी 12 वाजता.
काय निर्णय असेल आपला एक काम?
नाही, असं नाही सांगता येत. आता कार्यकर्त्याचं मनोगत ऐकून घेतल्याशिवाय माझा एकटीचा घ्यायचा तर मग मी पाठिंबा देऊन टाकला असता ना कुणाला तरी, पण एकटीचा नाही ना घेता येत निर्णय. माझ्याबरोबर जे 4-2 कार्यकर्ते आहेत, लय नाहीत माझ्याजवळ 100 कार्यकर्ते, पण माझ्याकडे जे आहेत.
त्यानं सांगितलं आहे आज दुपारी कार्यकर्त्यांची मिटिंग घेणार आहे आणि त्या मिटिंगमध्ये जे कार्यकर्ते पक्षाच्या पक्षाला पाठिंबा द्या म्हणतील त्या पक्षासोबत आम्ही जाणार आहोत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.